सांगलीच्या वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा कार्यक्रम नुकताच जाहीर झाला आहे. वसंतदादा पाटील सहकारी साखर कारखान्याचं मतदान नऊ मार्चला तर मतमोजणी दहा मार्चला होणार आहे. वसंतदादा कारखान्याच्या एकवीस संचालक पदांसाठी ही निवडणूक होणार आहे. यासाठी त्रेपन्न इच्छुकांनी अर्ज खरेदी केले आहेत. त्यातील तिघांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. वसंतदादा कारखान्याच्या सांगली, मिरज, आष्टा, भिलवडी, तासगाव या पाच गटांमधून प्रत्येकी तीन असे एकूण पंधरा उत्पादक सहकारी संस्था, बिगर उत्पादक सहकारी संस्था आणि पणन संस्था सभासद मतदारसंघ क्रमांक दोन आणि अनुसूचित जाती किंवा जमाती मागासवर्गीय एक, भटक्या विमुक्त जाती व जमाती, विशेष मागास प्रवर्गांमधून एक असे एकूण एकवीस संचालक निवडून द्यायचे आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली असून अंतिम मुदत सात फेब्रुवारी आहे. अर्जाची छाननी दहा फेब्रुवारीला करण्यात येणार असून अवैध अर्जाची प्रसिद्धी अकरा फेब्रुवारीला केली जाणार आहे. अकरा ते पंचवीस फेब्रुवारी या काळात अर्ज मागं घेण्याची मुदत असून निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची अंतिम यादी सत्तावीस फेब्रुवारीला प्रसिद्ध केली जाणार आहे. नऊ मार्चला सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान घेतलं जाईल, तर दहा मार्चला सकाळी आठ वाजल्यापासून मतमोजणीला सुरुवात होणार आहे.